पंतप्रधान पदासारख्या संविधानिक पदावरील व्यक्तीच्या बाबतीत असंवैधानिक वक्तव्य केल्याप्रकरणी संजय राऊत यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत खामकर यांनी उपनिवडणूक निर्णय अधिकारी भगवान कांबळे यांच्याकडे केली. महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले आणि ज्या गुजरातमध्ये ज्या गावामध्ये नरेंद्र मोदी यांचा जन्म झाला त्याच्या शेजारील गावात औरंगजेब जन्माला आला होता. त्यामुळे त्याचे गुण घेऊन गुजरात व दिल्लीवाले महाराष्ट्राच्या स्वाभिमानावर चाल करत आहेत, असे वक्तव्य करताना शिवसेना उबाठा गटाचे मुख्य प्रवक्ते संजय राऊत यांनी पंतप्रधान पदावरील व्यक्तीवर असंवैधानिक भाषेत टीका करून महाराष्ट्राचाच नव्हे तर संपूर्ण भारताचा अपमान केला आहे. निवडणूक आयोगाने संजय राऊत यांच्या समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या वक्तव्याची दखल घेऊन समज द्यावी, त्यांच्यावर कारवाई करावी, त्यांच्या भाषणावर बंदी आणावी, अन्यथा भारतीय जनता पार्टीला आंदोलन करावे लागेल असेही यावेळी सांगण्यात आले.
संजयजी राऊत साहेब यांनी त्यांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने ज्या काही त्यांच्या प्रचार सभा चालू आहेत त्याच्यामध्ये देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचा उल्लेख करून किंवा ते ज्या राज्यामध्ये, ज्या भागामध्ये, गुजरातच्या ज्या भागामध्ये जन्माला आले त्या भागाशी, त्या गावाशी संबंध जोडून औरंगजेबाचे नाते जोडले आणि काही टीका टिप्पणी भयंकर स्वरूपाची केलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी मोदी साहेबांवर व्यक्तिगत आरोप केलेले आहेत. समाजामध्ये तेढ निर्माण होईल, द्वेष निर्माण होईल किंवा मोदी साहेबांबद्दल एक द्वेष भावना निर्माण करता यावी अशा स्वरूपाचं त्यांचं वक्तव्य आहे. आपण सर्वांनी ते वक्तव्य वेगवेगळ्या चॅनल्सच्या माध्यमातून अनेक वेळा रिपीट पाहिलेलं देखील असेल. आता हे जे वर्तन आहे हे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने जे काय नियम घालून दिलेले किंवा तुमचं भाषण, तुमचं बोलणं काय पद्धतीनं असलं पाहिजे याचे जे काही निर्बंध घालून दिलेले आहेत त्यातला भंग करणारं अशा स्वरूपाचं ते भाषण आहे. ती टिप्पणी जी आहे ती त्या सर्व नियमांचा भंग करणारा असं जी टिप्पणी आहे. जे काय इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानं आपल्याला आदर्श घालून दिलेत त्यानुसार कुठलीही टीका करत असताना एखाद्या राजकीय पक्षावरील टीका किंवा त्यांच्या उमेदवारावर टीका करत असताना तुम्ही त्या पक्षाची, त्या उमेदवाराची ध्येय धोरणं आणि पूर्वीची कामगिरी यासंबंधी तुम्ही एखादी टीका करू शकता. परंतु अशी टीका करत असताना जर तुम्ही त्या एखाद्या व्यक्तीचं चारित्र्य हनन करणार असाल, व्यक्तिगत स्वरूपाची टीका करणार असाल, त्याला काहीतरी जोडून त्याच्या चारित्र्य हनन होईल, त्याचा व्यक्तिगत अपमान होईल, त्याच्या कीर्तीचा ऱ्हास होईल अशा स्वरूपाची जर का तुम्ही टीका करणार असाल तर ती आचारसंहितेचा भंग करणारी अशी टीका ठरते. त्या अनुषंगाने जे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानं निर्देश दिलेले आहेत त्यानुसार हे जे संजय राऊतांनी स्टेटमेंट केलेलं आहे ते अत्यंत चुकीचं आहे.
बेधडकपणे काहीही बोलायचं किंवा लोकांच्या जनभावना भडकवायच्या अशा स्वरूपाचं ते वक्तव्य आहे. ते आदर्श आचारसंहितेमध्ये निश्चितपणे बसत नाही अशी एक कायद्याचा अभ्यासक म्हणून इथं माझी खात्री झालेली आहे. त्यानुसार मी काल दिनांक 22 मार्च 2024 रोजी सातारा जिल्ह्याचे किंवा सातारा लोकसभाचे रिटर्निंग ऑफिसर जिल्हाधिकारी सातारा यांच्याकडे त्या अनुषंगाने मी लेखी स्वरूपामध्ये तक्रार दाखल केलेली आहे. माझ्या तक्रारीची निश्चितपणे जिल्हाधिकारी कार्यालय किंवा इलेक्शन कमिशन मार्फत दखल घेतली जाईल आणि त्यानुसार हे जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे स्टार कॅम्पेनर आहेत त्यांच्या भाषाशैलीवर काहीतरी निर्बंध येतील, त्यांचे जे आक्षेपार्ह विधान आहेत त्याला निर्बंध येतील अशा स्वरूपाची मी मागणी केलेली आहे. आणि मला त्यानुसार इलेक्शन कमिशनच्या अधिकारी किंवा जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत मला असं अवगत करण्यात आलेलं आहे की या पत्राची त्या बाईटच्या अनुषंगानं त्याचं कंपॅरिझन केलं जाईल, त्याची दखल घेतली जाईल आणि योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.